चांदवड नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रभाग क्रमांक एक ब चे अपक्ष उमेदवार गुरव किरण हरिभाऊ हे निवडणुकीच्या रिंगणात. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. किरण हरिभाऊ गुरव, स्टॅम्प पेंटर, नवीन प्रशासकीय इमारत, चांदवड, प्रभाग क्रमांक एक मधून जनरल या गटातून अपक्ष उमेदवार म्हणून उमेदवारी करत आहेत. माझी निशाणी बस ही असून तरी बस या चिन्हापुढील बटन दाबून मला विजयी कराल यासाठी मी आज तुमच्या दारापर्यंत मतदान मागण्यासाठी पत्रक वाटून तुमचा आशीर्वाद घेत आहे. तर या घटनेचा आढावा घेतला डीजे महाराष्ट्र न्यूजचे मुख्य संपादक देविदास जाधव यांनी.
महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची सध्या सर्वत्र धावपळ सुरू झाली आहे. त्याच अनुषंगाने चांदवड नगर परिषदमध्ये देखील उमेदवारांची धावपळ सुरू झाली आहे. प्रत्येक उमेदवार आपापल्या परीने प्रत्येक उमेद मतदारांच्या दारात जाऊन पत्रक वाटून आणि आपलं मतदानाचा आशीर्वाद घेत आहे. त्याच अनुषंगाने मी आता प्रभाग क्रमांक एक मधील या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्यासोबत आहे किरण हरिभाऊ गुरव. हे चांदवड तहसील कार्यालयासमोर त्यांचं स्टॅम्प मीटरचं व्यवसाय आहे आणि त्यांचा या ठिकाणी चांगला परिचय आहे. ते आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत आपण. त्यांची या निवडणुकीच्या पाठीमागची काय संकल्पना आहे या संदर्भात आपण बोलू. सर नमस्कार, काय सांगाल?
नमस्कार, मी किरण हरिभाऊ गुरव, प्रभाग क्रमांक एक मधून अपक्ष म्हणून मी उमेदवारी करतोय. माझी निशाणी ही बस आहे. या प्रभाग क्रमांक एक मध्ये जे राहिलेले विकास कामं आहे ते विकास कामाला पुढे चालना द्यायची माझी इच्छा आहे बा, त्या अनुषंगाने मी उमेदवारी करत आहे बा.
तुम्ही याच्या अगोदर कुठल्या कार्यक्रम पक्षामध्ये काम केले आहे?
नाही, अजून नाही केलं.
बरं, त्या तुमची काय काय संकल्पना आता आहे ह्या प्रभाग एक नंबर म्हणजे का उभे करण्याची राह निवडणूक उभे राहण्याचं काय कारण? कारण तुमचा चांगला व्यवसाय आहे, स्टॅम्प वेटरचा व्यवसाय आहे, काय कारण तुम्हाला याच्या पाठीमागे?
इथं काही ठिकाणी रस्ते अजून अपूर्ण आहे, ते रस्ते काय नीट करायचे. त्याच्यानंतर प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावायचे. त्याच्यानंतर समाजसेवा करायची, गार्डन करायचे, नाना नानी पार्क करायचे बुवा, अशी माझी इच्छा आहे बुवा. या प्रभागासाठी एवढं काम करणार.
त्याचप्रमाणे या ठिकाणी त्यांनी सांगितले की या प्रभाग क्रमांक एकचा जो विकास आहे तो विकासाच काही मूलभूत गरजा जी आहे त्या मूलभूत गरजा करण्याची माझी संकल्पना आहे. त्या संदर्भात मी एक नंबर या विभागातून उमेदवारी करत आहे. डीजे महाराष्ट्र न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच डीजे महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा.
मध्ये.
तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव, संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.